जेव्हा घरी अचानक पाहुणे येतील ना, तेव्हा अजिबात सुचत नाही पाहुण्यांसाठी नाश्त्यामध्ये काय बनवायचं. ही रेसिपी युनिक आहेत मैत्रिणींनो, वरून क्रंची आतून सॉफ्ट आहेत, तर वेळ वाया कशाला घालवायचा. चला तर मग सुरू करूया.
बघा किती क्रंची झालेला आहे आणि आतून सॉफ्ट झालेला आहे. नमस्कार, Jyoti Healthy Aahar तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. येथे मी तीन आलू बॉईल केलेले घेऊन बॉईल केलेल्या आलूची साल काढून हाताने जाडसर बारीक करून घेऊया. आता यामध्ये स्वादनुसार मीठ घालूया. एक चम्मच लाल मिरची पावडर, दोन हिरवी मिरची कट करून घालूया, एक चुटकी हिंग, अर्धा चम्मच लिंबू रस. तुम्ही लिंबूऐवजी एक चम्मच आमचूर पावडर घालू शकता. तसेच बारीक केलेला एक कांदा, थोडासा कढीपत्ता आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर मिक्स करून घेऊ. यामध्ये सर्व मसाले कमी घातलेले आहेत आणि सर्व मसाले सगळ्यांच्याच घरी राहते. कमी मसाल्यातच हा नाश्ता खूप टेस्टी होतो. फ्रेंड्स, माझी रेसिपी आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नाश्त्याची स्टफिंग झालेली आहे. आता हाताला थोडे तेल लावून छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊया. तुम्ही बॉल्स मोठे पण बनवू शकता. तुमच्याकडे पाहुणे आले असतील तर हा नाश्ता पटकन बनवू शकता आणि कमी मेहनतीमध्ये. आणि हा नाश्ता लहान मुलांना तर खूपच आवडतो. हे बघा, बॉल्स तयार झालेले आहेत. आता दुसरी प्रोसेस करूया. तर येथे मी चपाती करतो तेच गव्हाचे पीठ एक वाटी घेतलेले आहे. या पिठामध्ये एक चम्मच हळद घालूया. हळदीने नाश्त्याला एकदम छान कलर येतो. स्वादनुसार मीठ, हळद आणि मीठ पिठामध्ये मिक्स करून घेऊ. यामध्ये थोडे थोडे पाणी घालून कोटिंग करून घेऊ. लक्ष द्या, पाणी मात्र थोडे थोडे घालायचे. गव्हाचे पीठ असल्यामुळे नाश्ता हेल्दी पण होतो आणि टेस्टी पण होतो. नाश्ता कुरकुरा आणि क्रिस्पी होण्यासाठी यामध्ये या अर्धी वाटी पोहे घालूया. पोहे यामध्ये मिक्स करून पाच मिनिट रेस्ट होऊ देऊ. बघा, पाच मिनिटात बॅटर घट्टसर आणि फुलून आलेला आहे. आता या बॅटरमध्ये बॉल्स घालून चम्मचने कोटिंग करून घेऊ.
इकडे तेल गरम करायला ठेवले. आता एक एक बॉल घेऊन तेलामध्ये तळून घेऊया. नाश्ता आता पलटून घेऊया. आता पावसाळा आलेला आहे, असा नाश्ता तुम्ही गरमागरम पावसाळ्यामध्ये करून बघा आणि पावसाळ्यामध्ये थंड थंड वातावरणात या नाश्त्याची मजा घ्या. या नाश्त्यासमोर समोसा, कचोरी करायला विसरूनच जाल, कारण हा नाश्ता गव्हाच्या पिठापासून असल्यामुळे हेल्दी आहे. हा नाश्ता बघा, तुम्हाला वरूनच कसा कुरकुरा आणि क्रिस्पी दिसतच असेल. आता हा नाश्ता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. हा नाश्ता आपला झालेला आहे. हा नाश्ता हिरवी मिरचीसोबत खूपच छान लागतो. पावसाळा किंवा थंडीच्या मोसममध्ये नाश्त्याची तुम्ही मस्त मजा घ्या. लहान मुलांना तर हा नाश्ता खूप आवडतो. हा नाश्ता वरून बघा किती क्रंची झालेला आहे आणि आतून सॉफ्ट झालेला आहे. असाच हेल्दी नाश्ता तुम्ही करून बघा. हेल्दी खा, हेल्दी राहा आणि Jyoti Healthy Aahar चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.